हनुमान नगर इथं महावितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे एका गायीचा मृत्यू झाल्याची घटना घडली.
हनुमान नगर टॉवर इथं एक महावितरण कंपनीचा डीपी असून या डीपीतील वायर उघडी पडल्यानं इथं एका गायीला शॉक लागून त्या गायीचा मृत्यू झाला. दरम्यान गायीच्या मृत्यूबद्दल गोरक्षकांनी तीव्र संताप व्यक्त करताना याच ठिकाणी लहान मुलं देखील खेळतात, त्यामुळं इथं जीवितहानी देखील झाली असती. दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी गोरक्षकांनी केली.
हनुमान नगर भागामध्ये एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळं इथं डीपी उघडा होता, आत्ता त्याला बंद केले त्यांनी आणि त्याच्यामुळं एक गोमातेचा जीव करंट लागून गेलेला आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे, पावसाळा खरं तर अवकाळी पाऊस चालू झालेला आहे, काल सुद्धा पाऊस पडला आणि इथं कायमस्वरूपी उघडा असते. इथल्या नागरिकांनी प्रत्येक वेळेला एम एस सी बीला कळवलं, परंतु M L M L M S C बीने कधीच मनावर घेतलं नाही. आज गो गाईचा जीव गेलेला आहे, उद्याच्याला इथं लहान मुलं खेळतात, स्त्रिया येतात, कचरा टाकतात, म्हणजे इथं या भागामध्ये येते येणं जाणं आहे सर्वांचं. आणि त्या जर कुठल्या जर भेटल्या असतं तर कशावर गेलं असतं. आम्ही काय म्हणतो, त्या गोपाकाला गोपालकाला त्यांची नुकसान भरपाई दिली पाहिजे.
हनुमान नगर भागामध्ये सगळ्या भागात असे डीपी जे आहेत, वायरी विरी निघालेले आहेत, त्याचे दरवाजे तुटलेले आहेत. काय भागात आता चालू ह्याच्यामध्ये गाईचा करंट लागून मृत्यू झालेला आहे. नशिबाने कुठल्या मुलांचा महिलांचा इथे येत असते करंट लागून काय त्यांना झालेलं नसून आता हे सगळे हनुमान नगर भागातील डीपीची जरा नवीन सगळे नवीन बांधणी करून मिळावी व असे प्रकार होण्यापासून टाळावे.
काही कारणामुळे जर कोणाचं गोरगरिबाचं लाईट बिल तटलं तर लाईट बिल कट करायला पळत पळत येणारे एम एस सी बीचे लोक आज त्यांच्या निष्काळजीपणामुळं एका गाईचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघत असाल तर डीपीच्या हे जी धोकादायक पेटी त्या पेटीला त्यांनी वायरनी बांधून हे केलेलं आहे. हे डीपी बघा या ठिकाणी यांनी वायरनी बांधलेलं आहे. शासनाच्या आदेशानुसार यांनी या ठिकाणी कुलूप बंद करून ठेवायला पाहिजेत. ह्या उघड्या वायरी सगळ्या यांनी सुरक्षित करून घ्यायला पाहिजेत. पण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने काम महा महावितरणच्या वतीने केलेलं जात नाहीये. त्यामुळे मी एक सोलापूरचा नागरिक म्हणून या ठिकाणी एम एस सी बीचा निषेध करतो.
काल पाऊस पडल्या कारणे डीपीमध्ये करंट उतरल्याने एका गायीचा मृत्यू झाला. ती गाय तडफडून तडफडून मेली. एम एस सी बी कोळी साहेबांना आम्ही वारंवार कल्पना दिली असता एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे एका जन निष्पाप जीवाचा मृत्यू झाला. या ठिकाणी गल्लीबोळातले लेकरं संडासला खेळत असतात, महिला वगैरे कचरा टाकायला येत असतात. या ठिकाणी कुणाची जीवितहानी झाली असती तर याला कोण जबाबदार होतं, हे प्रशासनाला मला प्रश्न विचारायचा आहे.